राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता मुंबईतल्या शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्क मैदानावर झाली. या सभेत इंडिया आघाडीचे प्रमुख नेते शरद पवार, राहुल गांधी, प्रियंका गांधी, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर यांच्यासह इतर दिग्गजांची उपस्थिती होती. यावेळी उद्धव ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीला त्यांनी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो अशी सुरुवात केली नाही. त्यावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली.
महाराष्ट्राच्या जनतेला काल धक्का बसला आहे की उद्धव ठाकरे हे नेहमी त्यांचं भाषण माझ्या हिंदू बहिणी बांधवांनो असं करायचे. काल त्यांनी हिंदू बहिणी बांधवांचाही उल्लेख केला नाही. शेवटी मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे इतकी लाचारी पत्करली आहे की त्यांनी उदयनिधी स्टालिनसोबत मांडीला मांडी लावून बसले. ज्या उदयनिधी स्टालिननी हिंदू धर्म संपवण्याची भाषा केली, ते राहुल गांधीला असे शरण गेले आहेत की राहुल गांधींनी वारंवार ओबीसी समाजाचा अपमान केला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे खऱ्या अर्थाने संपूर्ण बिघडलेले आहेत आणि आपला आपला परिवार वाचवण्याकरता सर्व नेते कालच्या बैठकीत आले होते. पण बघा, जनतेला समजलं, काल 50% खुर्च्या सोडून लोक चालले गेले. राहुल गांधी काय बोलत होते हे लोकाला कळत नव्हतं आणि लोक काय बोलतात ते राहुल गांधीला कळत नव्हतं. राहुल गांधीचं भाषण म्हणजे त्यांनी जे भाषण दिलं, जर तुम्ही टेन्शनमध्ये असाल आणि ते भाषण लावून बघाल तर तुमचं टेन्शन मुक्त होऊन जाईल, असं भाषण त्यांनी केलं आहे. त्यामुळं ही जी हास्य जत्रा आहे, राहुल गांधीचं भाषण म्हणजे हास्य जत्रा. काही व्हिजन नाही, देशाचं व्हिजन नाही, टीका टिप्पणी, मोदीजीवर टीका टिप्पणी एवढाच अर्थ आहे. देशाकरता काय करणार आहे, विकासाचं काही नाही आणि त्यामुळं ही हास्य जत्रा झाली आहे. कालची सभा ही हास्य जत्रा होती, यापेक्षा काही नव्हतं.